महाराष्ट्रातील बालेकिल्ले बळकट करण्यासाठी rahul gandhi आता मैदानात उतरलेले आहेत. rahul gandhi आज महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. sangli आणि Nanded चा दौरा rahul gandhi करतायत. sangli मध्ये दिवंगत पतंगराव कदमांच्या पुतळ्याचं अनावरण होणार आहे. राहुल गांधींच्या उपस्थितीमध्ये पतंगराव कदमांच्या पुतळ्याचं अनावरण होणार आहे. राहुल गांधींची sangli मध्ये जाहीर सभा देखील होणार आहे. तर सकाळी अकरा वाजताच्या सुमारास Nanded मध्ये राहुल गांधींनी दिवंगत खासदार वसंतराव चव्हाणांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट देखील घेतली आहे. ही दोन दृश्य आपण पाहतोय. Nanded मध्ये सकाळी अकरा वाजताच्या सुमारास rahul gandhi दाखल झाले. त्यांनी वसंतराव चव्हाण यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतलेली आहे आणि त्यानंतर ते sangliच्या दिशेने रवाना झालेले आहेत. थोड्याच वेळात sangliच्या कार्यक्रमाला देखील सुरुवात होईल. sangli लोकसभेतील पराभवाची उद्धव ठाकरेंच्या मनात सल कायम असल्याची माहिती आता समोर येते. पतंगराव कदमांच्या पुतळ्याच्या अनावरण सोहळ्याला उद्धव ठाकरे हे अनुपस्थित राहणार आहेत. उद्धव ठाकरेंना विश्वजित कदमांकडून निमंत्रण देण्यात आल्याची माहिती समोर आलेली होती. त्यानंतर खाजगी क्रम-, कार्यक्रमाचं कारण सांगत उद्धव ठाकरेंनी sangलीतील कार्यक्रमाला जाणं टाळल्याची देखील चर्चा सध्या रंगू लागली आहे.
sangलीचा विषय म्हणाल तर आज patangrao kadam जे आहेत, आमच्या सगळ्यांचेच ते मित्र होते, सगळ्यांचे सहकारी होते. आज त्यांच्या स्मारकाचं अनावरण होत आहे. स्वतः त्यांचे पुत्र विश्वजित कदम हे मातोश्रीवरती येऊन उद्धवजींना आमंत्रण देऊन गेले. पण आज महाराष्ट्रात ज्या घडामोडी सुरू आहेत, मुंबईत काही महत्त्वाच्या बैठका आधीच ठरलेल्या आहेत, त्याच्यामुळे उद्धवजी त्या कार्यक्रमाला जाऊ शकले नाहीत. बाकी काही त्याच्यामध्ये राजकारण नाही.
उद्धव ठाकरे यांना त्यांची जागा दाखवण्यासाठी येत आहेत. तुम्हाला माहिती असेल, ज्या ठिकाणी आज जातात विश्वजित कदम यांनी महाविकास आघाडीला आणि उद्धव ठाकरे यांचा आदेश पायदळी तुडवला. आम्ही तुम्हाला मानत नाही, तुम्हाला कुठला उमेदवार द्यायचा तो द्या, मी माझा उमेदवार उभे उभा करेल, अशी भूमिका घेऊन त्यांनी काँग्रेसच्या कार्यालयातून अपक्ष उमेदवाराचा प्रचार केला. ज्यांनी उद्धव ठाकरे यांच्या विरोधात भूमिका घेतली त्यांच्याकडेच rahul gandhi प्रथम जात आहेत. यावरून उद्धव ठाकरे यांनी आपली योग्यता समजून घ्यावी. आमच्याबरोबर यायचं असेल तर या, नाहीतर तुम्ही, तुम्ही तुमचं काम करा. हा जो संदेश देण्याकरता rahul gandhi महाराष्ट्रात येत आहेत.